हा मियाला वसाडा सिद्धू हो मेल्यावर तंबाखू आणायला सांगितलेला अजून हो मरताय कुठं काय कुठं मारताय. अरे पोरीच्या मागणं कुठेतरी जायचं असतं.
ओ तात्या,
सा- हा, आला आला, ये ये बुवा लवकर ये.
तात्या,
याला तंबाखू आणायला सांगितलेला तुला, कुठं हो मरत बसतस रे?
अहो आपला यश कडे गेलो गुडेकर, तो गप्पा मारत बसला, तो जो सोडे नाही मला.
यांना सगळी काणकं फोडली जो सुपारीची मी तोपर्यंत. काय हो गप्पा मारीत होतो असं?
अहो परवाची मॅच आपली इंडिया आणि साऊथ आफ्रिकेची मॅच नाही झाली?
परवा? हा हा.
काय हो मॅच झाली, final match South Africa world cup होता.
ते काय ते आता तर मला सांगू नको, ते हरलेत मला माहिती, हरला असतील ना.
हार- हारली पण तो फिट करायला नाही होती.
अरे किती भर फिट होते मी काय होते.
यायला तर आम्हाला फिट यायची वेळ झाली, काय सांगू तुम्हाला.
अरे मी तुला सांगतो ना, आफ्रिकेचा मला सांगू नको का माहिती?
काय काय तोंडात जर काढ आणि बोला, काय बोला समजत नाही हो.
आफ्रिकेचा मला सांगू नको. होय होय, काय का लय जो जुनी स्टोरी आहे.
आफ्रिकेचा काय सांगू नको. कसली स्टोरी?
अरे आफ्रिकेची
काय स्टोरी काय म्हणजे काय तो तुम
काय होय होय, काय झाला होता काय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली म्हणजे आमच्या टायमाला.
तुमच्या टायमाला
होय होय, ते आपल्या कमिटीची मॅच भरवता नाही.
कुठं?
अरे इथं आपल्या देवलाजवळ, हा देवलाच्या ग्राउंड मध्ये मॅच भरवलेली आपल्या कमिटीच्या.
हा
होय हा हम्म.
रामाय दावला जवळ.
तर काय झाला, अं, आपला कोलवणकरचा अनिकेत नाही, अं, दुकान आहे त्याचा मोठासा त्या ते होय होय, त्यानं काय केला, अं, त्यानं जो टीम आणला ना आफ्रिकेत ना.
हम्म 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 आपला काल्या त्यांनी आफ्रिकेत टीम काल्या त्यांनी कसं काय?
अरे त्याचा मामा आहे ना तिकडं, त्या त्याचा मामा आफ्रिकेला असते.
हा आता मामा आफ्रिकेत राहतो, बरोबर बरोबर. हा
टीम आणला तर आम्ही जो केला विरोध.
हा
आता कसा चालेल नाही आपल्या कमिटीची टीम आणि बाहेरनं टीम आणलेली कशी चालेल?
हा बरोबर आहे. त्याची घेतली हो कशी टीम तुम्ही?
मग काय जो रेड्यासारखं माजलेलं की रे गडी एकशे एक जो बघणे हर घाबरलेला आम्ही, म्हणून आम्ही सांगितलेला भाऊ विरोध आहे आमचा, आम्हाला हा काही चालायचा नाही.
हा
काय झालं मग?
बरोबर आहे. मग काय विरोध झालाच पाहिजे.
आणि आणि टीम घेतलेली.
ती कशी काय घेतली हो आता टीम? त्यावेळी विरोध केला आणि टीम कशी घेतली हो त्यांची?
अरे ते काय नाही नाही काय झाला, अनिकेतच्या बाबांनी जो तेलाचा डबा दिला आणि कमिटीला एक
किती? एकच एका डब्यावर
याला दोन दिला नाही, तिथे कमिटी झोपली ती त्यांच्या समोर, एवढी मेली दलिद्री सगळी.
काय होय काय?
तर वय तर झाला मॅच जो चालू झाली, एक ते एक जो टाणाटण उडायला लागले की रे टीम नुसते जो आउट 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 बाद सगळे बाद.
हा मग म्हणजे एवढी भारी टीम होती आफ्रिकेची द्यावा
होय होय सगळे असं तुला सांगतो ना, मुंबईनं पुण्यात जो टीम आलेली की रे गारटवला नाही हो सगळ्यांना.
सांगता हो काय?
आणि वासाडा आलं की रे फायनलला.
हा आणि फायनल कोणावर झाली?
होय पण कमिटी अरे आमच्या बरोबर सांगताय मग काय कमिटीची टीम तर आम्ही आधी ठरवलेला कमिटीची टीम फायनलला येणार.
अच्छा सांगता हो काय? मग मग तुम्हाला पण हॉल्ट नाही असेल.
अरे मी याला वलटवले म्हणजे चालू झाला आपले जसं बॉलर बघतायत बॉलनी मारतायत बॅट असा ना, सगळं मेलं असं फिरकी गोलंदाज, कोणला काय पत्ताच नाही बॉलचा.
हा हा
कॅच पकडाय गेला तर कोंबड्याच पकडाय तसाच होय त्याचा, असा असा कॅच पकडायचा. मी याला लाज घालवली.
काय जर तुमची तुम्हाला समजावू नाही.
आणि तर काय झालं तू सांगता ना, लय हो सर सगळं खाटाकड उडायला लागले.
हा
मग सगळ्यांनी धाव घेतली की बॅटिंग धाव देता काय पोरांची नावं घेण्यासारखी नाहीत रे.
मग बॅटिंग बॅटिंग कोणाची होती पहिली? पण प- पहिले बॅटिंग केला ना कोणी, तुम्ही की आफ्रिकेन?
अरे अरे आमची बॅटिंग होय तसाच झाला.
तुमची पहिली बॅटिंग होती म्हणजे आता वर्ल्ड कप झालं तसंच सांगता हो काय?
मग तसाच झाला काय वर्ल्ड कपला होय होय तसाच झाला.
हा हा मग बघितली की नाही?
पण याला मला माहिती होता ना, हा माहिती होता.
म्हणजे हारणार हे माहिती होतं.
मग सांगतो त्याची स्टोरी आहे.
हा हा सांग सांग.
तर काय झाला, एक एक ह्यो खाटाकड उडायला लागलं आणि मग जो पोरा आली की रे त्या मधला ब्रेक असतो तर थांबतात नाही पापा आणि चाय पिया, तर थांबलेलं चाय पिया.
हा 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 पाणी प्यायला.
आणि माझी का आली पोरा सगळी, मी काय जालीम उपाय करतो ना तुला माहितीच आहे.
हा हा, म्हणजे तुम्ही तेव्हापासून गुरु वगैरे करायचा हो?
तर होय होय मग याम जाऊ कोंबड्यांचा नाद लय होता मला ना तेव्हा जो मी दोन कोंबड्या पण काम करायचो लोकांच्या.
तेव्हापासून गुरु होता हो तुम्ही? सांगता हो काय? हा
होय याम जाऊ भारी काय ना म्हटलं.
मग
तर झाला काय, तर आला माझ्याकडे पोरा आली सगळी आणि बोलली की असा असा आहे गुरुवानू काहीतरी करा, ही वासाडी काय आपल्याला सोडायची नाही आणि कमिटीची टीम आहो तर नाव तर आपला राखायचं हवंय आपल्या इथं आहे म्हणून.
हा
तर काय अनिकेतच्या नावासाठी तर त्यांना घेतलेलं नव्हता ना आपण, आपण तेलाचा डबा विकलेली पोरा, पण तरी पण नाव आपलं झालाच पाहिजे ना.
हा नाव जर जिंकलं मग काय, जर आफ्रिकेत नाही येणार तुम्हाला हरवणार.
मग
शी तू
त्या मुलं काय झाला, मी बरोबर त्यांच्यावर जाब बसवला.
काय केलं हो काय पण?
हो नुसता जो तीन कोंबड्यावर मांडवली केलेली काय समजलं.
म्हणजे नक्की केलं हो काय मला सांगा.
अरे जाब बसवलेला म्हणजे जरा देव देव की तो लिंबू फिरवला काय बघणे जरा.
हा मग
आणि जो आणि मग जो काय बघशील ना, जो पोराने षटकार नुसतं षटकार, एका बॉलला एक षटकार, एका बॉलला एक षटकार.
सांगता हो काय?
आणि हो रन झालं की रे साडेतीनशेच्या वर.
आणि किती ओव्हर होत्या?
अरे वीस ओव्हर मध्ये काय तो बघण्यासारखा विषय.
काय सांगता हो काय?
आणि घाबरले की रे कॅप्टन बिप्टन जो घाबरलं त्यांचं, आणि अनिकेत पण घाबरलेला.
हा तेव्हा त्यांचा कॅप्टन कोण होता?
तो हा होता आपला अं, काहीतरी होता नाव त्याचा, नाही वाटत मोहम्मद नसेल रे, पण त्या काय विषय आहे काय, कॅप्टन कोण पण असू दे.
कोण? मोहम्मद? मग हा तेव्हा आठवण नसेल तुम्हाला, एवढ्या किती वर्ष झाली, एकोणीसशे अठ्याहत्तर ला काय असं.
नाही मी याला लय वर्ष झाली, एकोणीसशे अठ्याहत्तर वय मस्त मॅच झालेली.
हा हा
आणि झाला काय षटकार जो मारायला लागले झालं जो रन जो तीनशेच्या वर काय म्हटलं.
हा
आणि मग त्यांची बॅटिंग आली, त्यांच्या बॅटिंगला पण जो मी तीन कोंबड्या लावलेल्या परत काय म्हटलं, लिंबू फिरवला आणि कोंबड्या लावल्या जो तीन.
हम्म हा हा
आणि काय जो बघशील अरे त्याचा बॉलिंग करीत होता ना त्या गुडेकराचा यशवंत, मायला ह्यो एका ओव्हरला ह्यो सहा विकेट हो काढला.
आपल्या तो नको तेव्हा तो व्हाईट बॉल टाकतो.
मग
सहा बॉल सहा व्हाईट बॉल टाकला ना त्याने.
नाही, त्यानं आता टाकला नसती, पण तेव्हा काय बक्षीस जो व्हाईट टाकी ना आपण जो बॅटीत घुसत नाही, हो खाटाखट विकेट हो उडवला ना की रे.
हा. काय हो सांगता हो काय? होय,
आणि काय संपलं सगळं, म्हणजे सहा बॉल नंतर परत दुसऱ्या ओव्हरला संपलं, दोन ओव्हर मध्ये मॅच जो संपली बोल.
सांगता हो काय?
रन जो झिरो.
जो
ह्यांना जो समजाय तयार नाही, एवढ्या टीम हरवलेली ह्यांची काय जो हरत नाही आहे. तर जापच तसा बसवलेला आहे, तिथपासनं जाप उठलेली नाही. आफ्रिका कुठली जिंकले काय सांग मला फायनलला?
नाही हो, अजून एक पण नाही जिंकले.
अरे कोकणातला जालिम उपाय आहे यायला.
म्हणजे काय एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला जो जाप बसवला हो तुम्ही,
हा, का अजून उठलेला नाही बोल. तुला समजला ना आफ्रिका का जिंकत नाही ती? मग अरे हो, नादच नाही करायचा.
आईला एवढा भारी जाप बसवता हो तुम्ही तात्यानू. मग ती मागच्या तुमची बायको पळून गेली बघा त्या ह्याच्या बरोबर.
अं, तू काय जेवतायस?
नाही.
मग चालू पड की नाही काय काय वाढलेलं आहे ते?
नाही, ते तुमच्या जा हो ते पा- पुडीचे पैसे द्या, यशला द्यायचे पैसे.
जा मी याला वसाड्या नाही. अरे मी याला तिथं उदारी चालते माझी, तुझ्यावर दाब बसव काय?
पण माझे पैसे पाच रुपये खाल्लं नाही मागचे तात्या बघ.
मी येईल काहीतरी चांगलं सांगितलं ते वाईटावर उठलेलं आहेत माझ्या. मी येईल वसाडे.